आत्म्याला हे शरीर बंधनात ठेवते बरं का. आत्मा जरी स्वतंत्र असेल पण तरी तो बंधनात राहतो. वास्तविक पाहता शरीर हे जड आहे, आत्मा चेतन आहे. कारण जड वस्तू चेतन वस्तूला तीही आम्हाला रडवण्याचा प्रयत्न करते. म्हणून संत महात्मे सांगतात, चेतन आत्म्याला जड शरीर बंधनात ठेवण्याचा प्रयत्न करते, पण मात्र ते बंधनात ठेवू शकत नाही. आत्मा शरीराहून अनुभवायचा. जेव्हा शुकाचार्याने म्हणावं, राजा तुम्हाला जो प्रश्न, श्रीकृष्ण स्वतःहून घरी आमंत्रणाशिवाय जाण्याचा प्रयत्न करतात. परीक्षित राजाने विचार, विदुराला वाटलं हा धृतराष्ट्र दुष्ट वृत्तीचा आहे, वाईट आहे, याच्या संगतीत याच्या असलेल्या महालामध्ये राहून माझी बुद्धी सुद्धा भ्रष्ट होणार.
आणि कदाचित सांगता येणार नाही, माझी जर बुद्धी भ्रष्ट झाली तर. म्हणून विदुराने ते घर सोडून दिले आणि समृद्ध राजगृहाचा विदुराने त्याग केला. आणि विदुर आपली पत्नी घेऊन, सुलभेला घेऊन तिथून निघून जातात. अनेक प्रकारे मातृशुद्धी, पितृशुद्धी, धनशुद्धी. राजाचा एकच प्रश्न आहे, माझ्या जीवनामध्ये कधी वाईट मी केलं नाही, पण माझ्यावर हे वाईट प्रसंग नाही, त्याचा विचार करत नाही आणि चांगलं केलेलं कर्म केवळ डोळ्यापुढे पाहण्याचा प्रयत्न करतो. अरे राजा, वाईट कर्म केल्यानंतर त्याचं स्मरण कधी होत नाही. आणि त्या राजा यज्ञ करण्याचा प्रयत्न करतो, जगत कल्याणाकरता काही पुण्य अर्दान करण्याचा प्रयत्न करतो. त्या परिसरामध्ये एका राजाच्या राज दरबारामध्ये चोरी झाली आणि त्यावेळेला चोर पकडण्याकरता राजाचे सेवक यायला लागले. त्या छोट्याशा आश्रमाजवळ आले. आल्यानंतर मांडव्य ऋषी आता राजा होते, आता ऋषी झाले, तेव्हा यज्ञ करण्याकरता काष्ट आणायला लागले. आणि एकीकडे हे आल्याबरोबर विचारलं, गुरुदेव, मंत्र दिला, ओम नमो भगवते वासुदेवाय नमः. ध्रुव बाळ तपश्चर्या करतो, ओम नमो भगवते वासुदेवाय नमः, ओम नमो भगवते वासुदेवाय नमः.
व्हिडिओ चालू झाला.
आणि जेव्हा डोळे उघडत नाही तर भगवंताने ध्रुवाच्या गालाला शंख लावला.
जवळ घे, जवळ घे. ये आले बघ, आले असा.
शंख लावल्याबरोबर डोळे उघडले आणि भगवंताला ध्रुवाने नमस्कार केला आणि स्तुती केली. शांताकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वाधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभांगं लक्ष्मीकांतं कमलनयनं योगिभिर्ध्यानगम्यं वंदे विष्णुं भवभयहरं सर्वलोकैकनाथं. सशंखचक्रं सुकिरीटकुण्डलं सपीतवस्त्रं सरसीरुहेक्षणं सहारवक्षस्थलकौस्तुभक्षीयं नमामि विष्णुं शिरसा चतुर्भुजं. विष्णु भगवान.
बंद कर, बंद कर, बंद कर.
अरे हिरे माणिक मोती काही नको. शेवटी स्वतः भगवंत म्हणतात, ध्रुवा, तू काही मागितलं नाही म्हणून तुला एक असं पद मी देतो, त्याला अढळ पद असं. तो ध्रुव नावाचा तारा आहे, तिथे अढळ पद आहे. मला ते भगवान शंकराने दिलं, पण मात्र मी वैकुंठात आणि नेण्याकरता आले.
बंद कर.
तो म्हणायला लागला, नाही, मला आता भगवंताजवळ राहायचं आहे. मात्र भगवंतांनी सांगितलं, ध्रुवा, अरे न्यायला आले तर जा, राज्य कर आणि अनेक प्रकारे जेव्हा तुला तुझ्या मनामध्ये त्याग निर्माण होईल तेव्हा तू मला सांग, मी तुला माझ्या विमानाने तुझ्या अढळपदावर नेऊन देण्याचा प्रयत्न करेन.
स्माइल करणार का? ए दुर्वा,
ध्रुव बाळ आपल्या अढळपदावर जाण्याचा प्रयत्न. तुम्ही एकटेच आहात?
बाय.
नाही.
त्याच्यामुळे या मातोश्रीकडे पाहून, नाही तर मी करतो म्हणून ते त्यांना विचारायला लागले. गेल्याने गेले.
स्माइल करना.
आणि मातोश्री म्हणायला लागले, तुमची इच्छा.
हा, बंद.
सर्वांनी हात वरती करा. ज्यांना ज्यांना हात आहे त्यांना करा वरती. जय जय श्री राधे. जय जय श्री राधे श्याम. गोपाल कृष्ण भगवान की जय.
प्रसाद वाटतो.
करू का? स्टॉप करू?
हा, इकडे.
माऊली जगाची, माऊली मूर्ती विठ्ठलाची, माऊली मूर्ती विठ्ठलाची. केलीस तू आई, लेकरांची सेवा केलीस तू आई. कसा पांग फेडू, कसा होऊ उतराई, तुझ्या उपकारा जगी तोड नाही. ओवाळीन जीव माझा सावळे विठाई विठ्ठला. पांडुरंगा जन्मभरी तू.
हो.
नाही, मला कसं तुम्ही पॉम्पलेट वॉम्पलेट म्हणजे मागते काही टाकासाठी.
हां.
त्यात थोडंसं एडिटिंगवाला फोटो पाहिजे मला.
हां, उद्या काढू, उद्या दुपारी.
उद्या?
हो.
या कुन्देन्दु तुषारहारधवला माच्युत शंकर प्रभृतिभिर्दैवैः सदा शीश जाट्या पहा. गोपस्त्री परिवेष्टितो विजयते गोपाल चूडामणि। निगमकल्पतरोर्गलितं फलं शुकमुखादमृतद्रवसंयुतं पिबत भागवतं रसमालयं मुहुरहो रसिका भुवि भावुकाः। तत्रैव गंगा यमुना त्रिवेणी। वासुदेव। राधे कृष्णा राधे कृष्णा राधे कृष्णा राधे कृष्णा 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 राधे राधे, राधे श्याम राधे श्याम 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 राधे राधे। राधे श्याम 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 राधे राधे। कृष्णा राधे कृष्णा राधे कृष्णा राधे कृष्णा राधे। एखादा पुरुष एखाद्या पुरुषाशी जुळला की तो 10 पुरुष तयार करते. असं अनेक प्रकारे. म्हणून निमित्त जरी एकाच असेल, आता मला सांगा, एवढा मोठा कार्यक्रम राहतो, मग तो कार्यक्रम का फक्त घरच्यासाठीच करत असते का घरचे? असं थोडी असते. त्याच्यातला भाव पहा. तुम्ही तुमच्या घरी कार्यक्रम करता, प्रत्येक जण आपापल्या घरी काही ना काही करते. तर तुम्ही तुमच्याच घरचे कार्यक्रम करून तुमच्याच घरचे जेवण करता का तुम्ही? तुम्हाला वाटते 50-100 लोक आपल्या घरी आले पाहिजे. गणपतीचा उत्सव असो, महालक्ष्मी असो, म्हणजे गौरी असो, कोणताही कार्यक्रम जर करतो म्हटलं, तुम्ही लग्न करता, लग्न केल्यानंतर पत्रिका कोणाला देत नाही का? बरं, जेवढ्या पत्रिका दिल्या तेवढे लोक येतात का? आणि कधी कधी पत्रिका न देताही लोक उतरतात की नाही? कारण की ते समजून घेतात, कदाचित दिली असेल आपल्यापर्यंत पोचली नसेल, दिली असेल कदाचित आठवण राहिली नसेल, असं समजदारी घ्यायला लागते. समजदारी घेतली तरच आपल्याला काहीतरी फळ मिळते. नाही नाही, त्याने आपल्याला पत्रिका दिली नाही, आपण नाही जायचं. नाही गेल्यानंतर देवाचं कार्य, आपल्या प्रपंचातलं कार्य काही राहत नसते, पण गेल्यानंतर त्या कार्याला.
म्हणजे अतिथी हा देवासारखा आहे आणि त्याचा मान सन्मान सुद्धा शास्त्र पुराणामध्ये आगळा वेगळा सांगितलेला आहे. निमित्त परीक्षिती राजाचा आहे, पण त्यामध्ये फायदा सर्वांचा आहे अशा अनुसंधान करतात. उजळले भाग्य आता अवघी चिंता वारली, संत दर्शनी हा लाभ पद्म. वेळेला संत महात्म्यांच्या अनेक कथा आमच्या कानावर पडतात, देवांच्या अनेक कथा आमच्या कानावर पडतात आणि संतांनी सांगणं महत्वाचं आहे. म्हणजे श्रवणाचं निमित्त आहे, ऐकणं महत्वाचं आहे. श्रवणापेक्षा ऐकण्यापेक्षाही बसणं महत्वाचं आहे. बैसावे येऊन. आणि तर मला सांगा, ज्या देवासाठी उपवास धरून आम्ही जर सगळ्यांनी मग महाराज उपवास करा लागेल का? हे अन्न जे निर्माण केलेलं आहे आणि अपवित्र अन्न ग्रहण केल्यामुळं त्याचे विचार आमच्या शरीरामध्ये कसे पवित्र निर्माण होणार? आमच्या मनामध्ये दुरुक्ती जशीच्या तशी आहे, द्वेष का खाऊ नये आंबट पदार्थ? तर लोणचं आंबट आहे आणि उन्नती झाल्याशिवाय राहत असो. पण मात्र सती म्हणायला लागली, का आमंत्रण नाही हे पाहायला मला जायचंय, जा सती. सगळ्यांना अधिष्ठान अनुष्ठान दिसलं, पण मात्र शंकराचं अधिष्ठान दिसलं नाही. ती ब्रह्मा विष्णूला बोलायला लागली, देवी देवता.
आता हलवायचं नाही कॅमेरा.
ज्या विदर्भात आपण राहतो तो वृषभ देवाचा मुलगा आहे. त्या असलेल्या हरणानी जडभरत राजाचं चिंतन केलं. त्याला हे प्रल्हाद, आज पाहतो तुझा भगवंत कुठं आहे,
हालू नको, हालू नको, हालू.
तुझा भगवान कुठं आहे तर आज पाहतो. त्यावेळेला जेव्हा शस्त्र घेऊन हिरण्यकश्यपू आला आणि त्यावेळेला भक्त प्रल्हाद भजन करण्याचा प्रयत्न करतो तेव्हा प्रल्हाद, बंद कर तुझं भजन. आज पाहतो तुझा नारायण कुठे आहे, सांग तुझा नारायण कुठे आहे. विठ्ठल जडी स्थळी वरला, रिता ठाव नाही उरला, आजी म्या दृष्टीने पाहिला. हर देश में तू, हर वेश में तू, तेरे नाम अनेक, तू एक ही आहे. बाबा सर्वांमध्ये आहे, सर्व ठिकाणी आहे, सर्व ठिकाणी. मग खांबातही असेल. हो बाबा, खांबातही आहे. तिथे जाऊन पाहतात का जवळ गेला आणि एक लात मारली हिरण्यकश्यपूने. जशी लात मारली आणि त्या खांबातून
ओय ओय लगो बे. अबे अलग ना बे.
तेव्हा दोघांमध्ये अनेक ठिकाणी कोलाटला देण्याचा प्रयत्न केला. हिरण्यकश्यपूही साधा नव्हता आणि त्यावेळेला हिरण्यकश्यपू म्हणतो, मला कोणी मारू शकणार नाही आणि मला अमरत्वाचं वरदान दिलेलं आहे. त्यावेळेला हिरण्यकश्यपू म्हणायला लागला, अरे वरदान जरी दिलं, वरदान देणंही भगवंताच्या हातात आहे. रात्री नाही दिवसाही नाही, बस रात्र नाही दिवस नाही, सायंकाळ आहे. आणखी तू काय म्हटलं होतं? शस्त्राने नाही अस्त्राने नाही, बघ शस्त्र नाही अस्त्र नाही नख आहे. आणखी काय म्हटलं होतं ब्रह्मदेवाने? आणि त्यावेळेला आत नाही बाहेर नाही, बस आत नाही बाहेर नाही, उंबरठ्यावर आहे. आणखी काय म्हटलं होतं? मानव नाही पशु नाही, बस अर्धा मानव अर्धा पशु, धरले नख आणि पोटामध्ये ठेवले, पोटातले सगळे आतडे काढले. नरसिंह भगवान. प्रल्हादाला जवळ घेतलं आणि प्रल्हाद म्हणतो, प्रभू माझ्या वडिलाला मोक्ष द्या. अरे प्रल्हाद, माझा अवतारच तुझ्या वडिला करता. सगळ्यांना जर विचारलं नरसिंहाचा अवतार कोणा करताय, तर सगळे म्हणतात प्रल्हादा करता. प्रल्हादा करता नाही, तर नरसिंहाचा अवतार हिरण्यकश्यप करता आहे. त्यांची कथा कशी आहे? सनकादिकांनी जय विजयाला दिलेला शाप, 3 जन्मामध्ये राक्षस योनीमध्ये जाऊन पडाल. आणि भगवंत म्हणायला लागले, माझे भक्त आहात ना तुम्ही, मी तिन्ही जन्मात तुमचं रक्षण करेन. म्हणून पहिल्या जन्मामध्ये वराह आणि हिरण्याक्षाचं आणि नरसिंह आणि हिरण्यकश्यपूचं. त्यावेळेला अनेक प्रकारे आत्ताच थोडे दिवस झाले नरसिंह जयंती झाली आणि जवळ घेतलं आणि जवळ घेतल्यानंतर सद्वासना आणि असद्वासना याचं वर्णन केलं जातं. त्याचं वर्णन आपण सकाळच्या कथेमध्ये करण्याचा प्रयत्न करू. सकाळच्या कथेमध्ये आणि बटू वामनाची झाकी आणि बलिराजाची झाकी आमचे हरिभक्त परायण सकरणे महाराज दाखवणार आहे. जरा हसा ना, हसा, हा, एकदम चेहरा पाडू नका तर थकून जातात. माझा आनंद घेण्याचा प्रयत्न करावा. थोडस भजन होईल आणि तदनंतर
पहिले मदत नको.
आरती करता सर्वांनी जागेवर उभे राहा.
अरे दादा.
जय जय सत्य.
प्रवीण पंचाला देवी शरण चरण नौका चौचरण स्वामी दास गणोचे मान्य करा जय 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 जय।
अगं स्माईल कर. म्हणजे ते कुठे गेलं?
खत्म कर डालूंगा. ये महाराज ने हे फोटो पोस्ट.